आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतामध्ये भगवान बिरसा मुंडा, धरती आबा, जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. मंगरुळपीर शहर स्थित भगवान बिरसा मुंडा स्मृतीस्थळाजवळ आज संपूर्ण तालुक्यातील समाज बांधवांतर्फे इथे अभिवादन करण्यासाठी पूर्ण आदिवासी समाज जमलेला आहे. ज्या महान क्रांतिकारकांनी इंग्रजाविरुद्ध जल, जंगल, जमिनीसाठी आपलं पूर्ण आयुष्य खर्ची केलं, त्या आज भगवान बिरसा मुंडाची आज जयंती पूर्ण उत्साहाच्या रूपात पूर्ण आदिवासी समाज हा साजरी करण्यात येत आहे. मित्र हो, आजही आदिवासी समाज समाजाच्या समस्या कितपत पडलेल्या आहेत. भगवान बिरसा मुंडांनी त्या काळामध्ये इंग्रजांच्याकडून जल, जंगल, जमीन यांचे अधिकार मिळवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. तर आपला समाज हा संघटित राहावा, एकरूप राहावा यासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. भगवान बिरसा मुंडा, धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची जयंती संपूर्ण भारतभर साजरी होत आहे. आज मंगरुळपीर येथे भगवान बिरसा मुंडा स्मृतीस्थळी पूर्ण तालुक्यातील आदिवासी समाज हा एकत्रित झालेला आहे आणि मोठ्या उत्साहात ही भगवान बिरसा मुंडाची जयंती हे साजरी करत आहोत. इंग्रजाच्या काळामध्ये जल, जंगल, जमीन याच्यासाठी मिळण्यासाठी अतोनात प्रयत्न भगवान बिरसा मुंडांनी केले आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. भगवान बिरसा मुंडा हे एक सुशिक्षित आणि बुद्धिजीवी व्यक्ती असून त्यांनी त्या काळामध्ये आदिवासी समाजाचं संघटन निर्माण करून पूर्ण भारतामध्ये इंग्रजाची जिथे जिथे सत्ता होती, जिथे तिथे आदिवासींच्या समस्या होत्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. भगवान बिरसा मुंडा स्मारकास्थळी पूर्ण आदिवासी समाज हा नतमस्तक दरवर्षी होतो आणि त्यांची प्रेरणा घेऊन आदिवासी समाज संघटनेच्या सर्व कार्यकर्त्याकडून पुनश्च एकदा मी विनम्र अभिवादन करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.